Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
शौचालयामध्ये महिलांकडून पैसे घेण्यावरून अजितदादा राष्ट्रवादी गटाचा राडा. इस्लामपूर तालुका वाळवा येथील एस टी आगारात असणाऱ्या सुलभ शौचालयामध्ये महिलांकडून जादा पैशाची मागणी करत प्रवाशांची लूट सुरू असल्याची तक्रार राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाच्या भाग्यश्री माने, वर्षा पाटील, वैष्णवी समिंद्रे, जितेंद्र कांबळे यांनी शौचालय कर्मचाऱ्याला जाब विचारलं असता त्याने उलट उत्तर देऊन अरेरावीची भाषा काढली. यावरून काही काळ एस टी आगारात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. यावर भाग्यश्री माने यांनी आगार व्यवस्थापक दिलीप ठोंबरे यांना भेटून आगारात असणाऱ्या स्वच्छतागृहात दोन रुपये घेणे बंधनकारक असताना हे परप्रांतीय लोक दहा रुपये घेऊन प्रवाशांची आर्थिक लूट करत असल्याचे निदर्शनास आणून दिले. तर यापूर्वी सुद्धा अशा तक्रारी आल्याने एस टी आगाराच्या वतीने पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती, असे आगार व्यवस्थापक यांच्याकडून सांगण्यात आले. यावर माने यांनी इस्लामपूर पोलिसात तक्रारी अर्ज केला आहे. तर इस्लामपूर आगारात विद्यार्थिनींची संख्या मोठी आहे. या एस टी आगारात दुपारपर्यंत मुली थांबून असतात. यावेळी मुली स्वच्छतागृहात जाताना हे लोक समोरच बसून असतात. यामुळे पुढील अनुचित प्रकार घडू नये यासाठी या ठिकाणी महिला कामगार असणे गरजेचे आहे. सध्या महाराष्ट्रातील अत्याचाराचे प्रकार पाहता सार्वजनिक स्वच्छतागृह, सिनेमागृह, एस टी आगार यासारख्या ठिकाणी महिला कर्मचारी असणे आवश्यक असल्याचे भाग्यश्री माने यांनी सांगितले.
आठवड्याभरा पाठीमागं जो कोलकात्यामध्ये विषय झाला त्याच्यानुसारच आता जर आपल्या इस्लामपूर शहरामध्ये जरी विचार करायला गेलं तर सध्या आपल्या महिलांची, कॉलेजला जाणाऱ्या, शाळेला जाणाऱ्या मुलींची संख्या जास्त आहे. दुपारच्या वेळेत तिथं कुणीही नसतं, त्यावेळेला ह्या व्यक्तीची नजर चांगली नाही असा डायरेक्टली मुलींच्या तक्रारी आहे. तुम्ही मला सांगा, जर आपल्या महाराष्ट्रात आपल्या मुलीबाळी जर स-, स-, संरक्षित नसतील तर आपण काय करायला पाहिजे? अशा लोकांना तिथंच धरून मारलं पाहिजे. आणि आज आम्ही ते केलेलं आहे आणि त्याच्यासाठी आम्हाला आगार प्रमुख वगैरे सगळ्यांनी जे काय आहे कॉन्ट्रॅक्टचं वगैरे सगळं सांगितलेलं आहे आणि आपल्याला फक्त हा कॉन्ट्रॅक्टर इथून घालवायचा आहे.
मी वर्षाराणी सुधीर पाटील. मी कामानिमित्त इथं इस्लामपूरमध्ये आले होते आणि मला बाथरूमला यायचं होतं म्हणून मी आले. माझ्याकडे पैसे चेंज नव्हते, पाचशे रुपये होते, तर मला इथं अडवलं, पाच रुपये द्या नाहीतर जाऊ देणार नाही. हा कसला कायदा? महिलांच्यासाठी एवढ्या एस टी बस सुद्धा अर्ध्या तिकीट केलेलं आहे, साठच्या पुढं मोफत केलेलं आहे, पण बाथरूमला जाऊ देत नाहीत. मग अशा वेळेला महिलांनी करायचं तरी काय? सकाळी नऊ वाजता बाहेर पडलेलो आम्ही, संध्याकाळी आठ ते नऊ वाजतात घरी जायला. मग त्यावेळेला आम्हाला बाथरूमला जायला आम्ही इथं येतो का तर इथं बस स्थानकात बाथरूमची सोय आहे म्हणून, पण इथं पाच पाच रुपये उकळले जातात. जर दिवसातून तीन चार वेळा जर आम्ही आलो तर चार पाच वेळा ते पैसे घेतात. मग याच्या याचं काहीतरी काय हे केलं पाहिजे ना, थांबवलं पाहिजे हे, अशी विनंती आहे माझी.